नमस्कार, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज मी तुमच्या समोर घेऊन आलेले आहे वाळवणाचे पदार्थ. चला तर मग आता आपल्याकडे कोणकोणतं पापड आहे, कुरडे आहे, आता आपण ते पाहूयात. तर इकडे बघा, हे तांदळाचं साल पापड आहे. ह्यामध्ये आपण आहे ना जिरं तीळ वगैरे घालून आहे ना मस्त आपण हे साल पापड तयार करून घेतलेले आहे. पूर्ण असं पातळ आहे आणि तळल्यावर नाही खूप मोठं होतं, एक कढई भरतं असं या पद्धतीने इकडे साल पापड आहे. आणि आता तुम्हाला मी उपवासासाठी दाखवते. हे आहे बटाटा चिप्स, मस्त पांढरं शुभ्र असं आहे ना हे बटाटा चिप्स आपण इकडे तयार करून घेतलेले आहे आणि तळल्यावर हे पण खूप छान लागतो. असं या पद्धतीने आपण इकडे बटाटा चिप्स तयार करून घेतलेले आहे. आणि इकडे बघू शकताय हे बटाटा किस आहे. हे सुद्धा आपण आहे ना मागच्या वर्षी फक्त आपण बटाटा वेफर्स तेवढंच तयार करून घेतलं होतं, पण बरेच जणांनी विचारत होते की दादा वहिनी तुमच्याकडे आहे ना बटाटा किस मिळतंय का, म्हणून आपण आहे ना ह्या वर्षी इकडे बटाटा किस सुद्धा तयार करून घेतलेले आहे. तर तिकडे बघा हे शाबू बटाटा चकली आहे, ते पण दिसायला बारीक बारीक दिसले ना चवीला तर खूप छान लागतो तळल्यावर. असं या पद्धतीने आपण बटाटा चकली सुद्धा तयार करून घेतलेली आहे. तिकडे आहे शाबू फळी पापड, मस्त दिसायला बारीक दिसतात पण तळल्यावर आहे ना असं मोठं होतंय, जरा सुद्धा आहे ना शाबू कचकच लागणार नाही काय नाही. असं या पद्धतीने आपण चांगलं असं शाबू वगैरे भिजवून आहे ना मग ते शिजून आपण ते शाबू फळी पापड तयार करून घेतलेले आहे, त्यामुळं मस्त लागतो. आणि इकडे बघू शकताय हे शाबू बटाटा पापड आहे, हे बघा मस्त आहे ना. ह्या पद्धतीने आपण इकडे शाबू बटाटा पापड सो तयार करून घेतलेले आहे. उपवासासाठी मस्त लागतो, तळल्यावर तर खूप छान लागतो. असं या पद्धतीने आपण आहे ना उपवासासाठी वेगवेगळे पदार्थ आपण बनवून घेतलेले आहे. तर तिकडे बघा हे टोमॅटो खिचा पापड आहे, तांदूळ वगैरे घालून आपण हे मस्त आहे ना टोमॅटो वगैरे घालून ते मस्त आपण तांदूळ खिचा पापड बनवून घेतलेले आहे. ते सुद्धा तळल्यावर आहे ना मस्त लागतो. आणि इकडे आहे नाचणीचं पापड आहे, ह्यामध्ये सुद्धा आपण आहे ना तीळ वगैरे घालून हे मस्त आपण नाचणीचं पापड तयार करून घेतलेले आहे. आणि शुगर वगैरे असेल ना त्यांच्यासाठी तर हे खूप छान फायदेशीर आहे आरोग्यासाठी. आणि लहान मुलं वगैरे नाचणी म्हटलं की खात नाहीत, तर त्यांच्यासाठी असं आपण पापड वगैरे तळून दिलं ना म्हणजे आवडीने खातील. असं या पद्धतीने आपण ह्याचा नाचणी पापड सुद्धा तयार करून घेतलेला आहे. पोहे पापड आहे, ते सुद्धा मस्त दिसायला बारीक दिसतोय पण तळल्यावर खूप मोठं होते आणि खायला पण मस्त लागतो. त्या पद्धतीने आपण पोहे पापड सुद्धा तयार करून घेतलेले आहे. आणि इकडे आहे तांदळाचं खिचा पापड आहे, दिसायला बारीक दिसतो आणि तळल्यावर हे पण मोठं होतं. आणि ह्यामध्ये जिरं वगैरे घालून आहे ना मस्त आपण हे तांदूळ खिचा पापड तयार करून घेतलेले आहे. आणि इकडे आहे तांदूळ लांब सांडगं, दिसायला एवढे एवढे दिसतात, बारीक दिसतात पण तळल्यावर आहे ना असं फुगतात हे तांदूळ लांब सांडगं आणि खायला पण मस्त लागतो, कुरकुरीत लागतो. आणि इकडे आहे उडीद पापड, हे बघू शकता ह्या पद्धतीने आपण इकडे उडीद पापड तयार करून घेतलेले आहे. ह्यामध्ये ना आपण काळे मिरी बारीक करून आहे ना आणि खार पापड वगैरे घालून हे मस्त आपण उडीद पापड बनवून घेतलेले आहे. तळल्यावर मस्त लागतो आणि तळल्यावर पण मस्त लागतो, आपण भाजून घेतलं तरी सुद्धा आहे ना चांगलं लागतो. असं ह्या पद्धतीने आपण उडदाचा पापड सुद्धा तयार करून घेतलेले आहे. आता सगळीकडे पुढे बघू शकताय रवा कुरडे आहे, दिसायला एवढं एवढं दिसतात कुरड्या वगैरे सगळं आणि तळल्यावर पूर्ण कढई भरतो असं ह्या पद्धतीनं रवा कुरडी आहे. आणि इकडे बघू शकताय 2 नंबरला आहे ते गहू चिक कुरडी 9 दिवस चांगलासा गहू भिजवून आहे ना त्याचा चीक काढून ते बनवलेले आहे. गहू चीक कुरडी आहे, ते पण दिसायला पण छान दिसतो आणि तळल्यावर पण मस्त लागतो. असं या पद्धतीने आहे ना गहू चिक कुरडी आहे, खायला तर मस्तच लागते आणि सगळेजण आवडीने खातील असं या पद्धतीने गहू चिक कुरडी आहे. आणि इकडे उपवासासाठी आहे ना अजून एक पदार्थ आहे, तो म्हणजे शाबू कुरडई. दिसायला पूर्ण बघा, दिसायला पूर्ण पांढरं शुभ्र दिसतात आणि तळ्यावर तर मस्त मोठं होतं आणि खायला पण तेवढं चांगलं लागतो. असं या पद्धतीने आपण उपवासासाठी शाबू कुरडई सुद्धा तयार करून घेतलेले आहे. आणि इकडे बघू शकताय आपण मगाशी तुम्हाला सांगितलं शुगरसाठी वगैरे नाचणी पापड आरोग्यासाठी चांगला आहे, तसंच आपण त्या पद्धतीने आहे ना तिकडं नाचणीचं कुरडई सुद्धा तयार करून घेतलेले आहे. ते पण दिसायला बारीक बारीक दिसतात पण तळल्यावर असं मोठं होतं. त्या पद्धतीने आपण तिकडं नाचणीचं कुरडई सुद्धा तयार करून घेतलेले आहे. मागच्या वर्षी बरेच जणांनी विचारत होते की दादा वहिनी तुमच्याकडे नाचणीचं पापड तेवढंच आहे, तुम्ही कुरड्या बनवत नाही का? पण ह्यावेळी आपण नाचणीचं कुरड्या सुद्धा आपण उपलब्ध केलेले आहे. आणि तिकडं आहे तांदळाचं कुरड्या, तांदळाचं कुरडई आहे, ते पण आहे ना दिसायला मस्त दिसतो आणि तळल्यावर पण तेवढं चांगलं लागतो. असं या पद्धतीने आपण कुरड्या वगैरे सगळं बनवून घेतलेले आहे. आणि इकडं आहे आपण एकदा आपण उन्हाळ्यात बनवून ठेवले की आपल्याला वर्षभर कधी पाहिजे तेव्हा आपल्याला भाजी करून खाता यावं असं ह्या पद्धतीने ना मिक्स डाळीचं तिखट सांडगे आपण बनवून घेतलेले आहे. तर आहे ना त्यामध्ये 5 प्रकारचे आपण डाळ वापरलेले आहे. त्यामध्ये मूग डाळ, मटकी डाळ, तूर डाळ, हरभरा डाळ, उडीद डाळ घालून आहे ना मस्त आपण आहे ना ते मिक्स डाळ सगळं घालून ते तिखट सांडगं बनवून घेतलेले आहे. आपल्याला कधी पाहिजे तेव्हा आपल्याला भाजी करून खाता यावं असं ह्या पद्धतीने आपण इथं सांडगं तयार करून घेतलेले आहे. असं वेगवेगळे पदार्थ आपल्याकडे सगळं पापड, कुरड्या, सांडगं वगैरे सगळं आहे. आणि ह्याचबरोबर तुम्हाला आहे ना आपल्या गावाकडचे टेस्टमधलं कांदा लसूण मसाला, काळा मसाला, मालवणी मसाला, मिरची पावडर, राजापुरी व्हरायटीचं हळद पावडर आहे. आणि ताटाबरोबर तोंडी लावण्यासाठी आपल्याकडे शेंगदाणा चटणी आहे, जवस चटणी, खाऱ्या चटणी आणि लसूण खोबरं चटणी सुद्धा आहे. आणि त्याचबरोबर आपल्याकडे आहे लोणचं. आपल्याकडं माईनमुळा लोणचं आहे, हळदीचं लोणचं, लिंबू तिखट लोणचं, लिंबू गोड लोणचं आणि कारल्याचं लोणचं सुद्धा आपण ह्या वर्षी उपलब्ध केलेले आहे. आणि पुढच्या महिन्यापासून आहे ना परत तुम्हाला कैरीचं तिखट लोणचं, कैरीचं पिवळं लोणचं सगळं उपलब्ध होणारच आहे. बाकीचं सगळं आपल्याकडे लोणचं वगैरे आहेतच. मिरची लोणचं सुद्धा आपण ह्या वर्षी उपलब्ध केलेले आहे. अशा प्रकारे आपल्याकडे आहे ना तुम्हाला पापड म्हणा, मसाला, लोणचं आणि चटण्या वगैरे असं आपण वेगवेगळे पदार्थ आपल्याकडे आहे. तुम्हाला काय लागणार असेल तर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर करू शकताय. तुम्हाला पण आहे ना घरपोचच मिळेल. भारतामध्ये आहे ना तुम्हाला कुठल्याही ग्रामीण भागात असू दे, शहरात असू दे, तुम्हाला घरपोच मिळणार आहे. आणि शिपिंग चार्जेस नाही, कुरिअर चार्जेस नाही, तुम्हाला फ्री आहे. त्यामुळे तुम्हाला काय ना लागणार असेल तर आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही ऑर्डर करू शकताय. तुम्हाला पण घर बसल्यास तुम्हाला घरपोच मिळेल. धन्यवाद.